चालू आहे आता. चालू. चालू.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, रामचंद्र भगवान की जय.
कंगुऱ्यावर घ्या तो.
बोलो सियावर रामचंद्र की.
बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे हरिभक्त पारायण रमेश महाराज यांनी आज शनिवारी अयोध्येतील राम मंदिर रामलीलाचे 22 जानेवारी रोजी प्राण प्रतिष्ठा भूमिपूजन या निमित्ताने गेवराई बाजार येथे मारुतीच्या मंदिरावर गावातील भाविक मंडळी बोलून त्यांना संबोधित केले व रमेश महाराज यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली.
राम निर्माण मंदिर आपण 500 वर्षापासून ज्याची प्रतीक्षा करीत आहोत, आता तो पूर्ण झाला. मग तो पूर्ण झाल्यानंतर त्याचा जो 22 तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार, त्याच्या निमित्त आपण तो आनंदोत्सव गाव पातळीवर करणार. मग तो कसा करणार ना, मग ती करण्याकरता जी संकल्पना आहे, ही संकल्पना माझी वैयक्तिक नसून ही हनुमंतरायाच्या कृपेची आहे. त्याच्यानंतर ही जी आपली संधी आहे ती आपण ही पर्वणी आपल्याकरता ही 500 वर्षानंतर आलेली आणि या पर्वणीमध्ये आपण सहभागी जर झालो तर आता जे.